नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपला तिथे कोर्स आहे Entire English Grammar आणि आपण इथे लेसन नंबर वन स्टडी करतो आहोत कंडिशनल्सच्या अंडर. म्हणजे इंग्लिश ग्रॅमरमध्ये कंडिशनल्स प्रकार आहे ज्याला आपण if clauses देखील म्हणतो, तो इथे आपण स्टडी करणार आहोत. कंडिशनल्स किंवा ज्याला आपण if clauses असं म्हणतो. तर सुरुवात करूया, कंडिशनल्स किंवा if clauses काय प्रकार आहे आणि इंग्लिशमध्ये त्याचा कसा उपयोग होतो. तर सुरुवात करूया इंट्रोडक्शन टू कंडिशनल्स किंवा ज्याला आपण if clauses असं म्हणतो. आता काय दिलंय बघा, there are four types of conditionals in English grammar. चार प्रकारचे कंडिशनल्स आहेत, ज्याला म्हणतो आपण type zero, type one, type two आणि टाईप फोर. हे सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचं. One by one, step by step आपण समजून घेणार आहोत याचे स्ट्रक्चर्स कसे आहे. Type zero, type one, type two आणि type three. Each type contains a different pair of tenses. आता हे महत्वाचं आहे की प्रत्येक टाईपमध्ये different pair of tenses. Pair म्हणजे काय? टू टेन्सेस म्हटलंय. पेअर म्हणजे काय? दोन. आता इथे दोन टेन्सेस आपल्याला वेगवेगळे इथे यूज करावे लागतात किंवा काय आहे ते आपण बघूया. सेम करावे लागतात की वेगवेगळे. म्हणजे ते सरळ दिलेलं आहे का, each type contains a different pair of tenses. The tense pattern must be studied carefully to know this conditionals. याचा अर्थ आपल्याला जर इंग्लिश ग्रामर मधील if clauses किंवा कंडिशनल स्टडी करायचे असतील तर आपल्याला काय करावं लागेल, त्याचा जो पॅटर्न आहे टेन्सचा तो व्यवस्थित समजून घ्यावा लागेल आणि प्रत्येक याचं फंक्शन काय आहे, प्रत्येक याचा उपयोग काय आहे प्रत्येक कंडिशनलचा, तो देखील आपल्याला समजावून घ्यावा लागेल. तर सुरुवात करूया आपण टाईप झिरो कंडिशनल. आता टाईप झिरो कंडिशनल काय प्रकार आहे, याचं फंक्शन काय आहे, सगळ्यात अगोदर समजून की याचा उपयोग कुठे केला जातो. जेव्हा आपण जनरल ट्रुथ्स, सायंटिफिक फॅक्ट्स आणि रूल्स सांगत असतो त्यावेळेस आपण टाईप झिरो कंडिशनलचा उपयोग करतो. परत सांगतो, जनरल ट्रुथ्स जे काय सत्य आहे, सायंटिफिक फॅक्ट्स वैज्ञानिक सत्य किंवा रूल्स जे काय नियम असतील त्याच्या बाबतीत आपण जर कुणाला सांगत असू किंवा स्टेट करत असू किंवा लिहित असू त्यावेळेस त्याचं आपल्याला काय करायचंय, टाईप झिरो कंडिशनल यूज करायचं. आता इथे काय दिलंय टेन्स पॅटर्न त्याचा, सुरुवातीला इफ येतं, त्यानंतर प्रेझेंट सिम्पल म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये पहिलं वाक्य येतं आणि त्यानंतर येणारं देखील सिम्पल प्रेझेंट किंवा प्रेझेंट सिम्पल मध्येच येतं. आता पहिले फंक्शन सांगितलं, दुसरं पॅटर्न सांगितलं. आता एक्झाम्पल बघा. If you heat ice, it melts. आता हे काय सायंटिफिक फॅक्ट आहे, म्हणजे इफ न सुरुवात केली, you heat ice. आता हे पहिलं जे वाक्य आहे, you heat ice, हे आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये. It melts हे देखील कशात आहे? Simple present tense. याचा अर्थ असा होतो की जेव्हा आपण सायंटिफिक फॅक्ट्स असेल, रूल्स असतील, जनरल ट्रुथ्स असतील, त्यावेळेस आपण टाईप झिरो कंडिशनलचा आपण यूज करत असतो, if क्लॉजचा यूज करत असतो. त्याचं फंक्शन बघितलं, त्याचा आपण टेन्स पॅटर्न इथे बघितलेला आहे. त्यानंतर एक्झाम्पल बघा. If people don't drink water, they die. बरोबर, जनरल ट्रुथ आहे ना, माहिती आहे सगळ्यांना. इफ सुरुवात केली, people don't drink water simple present tense मध्ये आहे, they die simple present tense मध्ये आहे. म्हणजे स्ट्रक्चर कसं आहे बघा, if plus मग हे दोन टेन्सेस, कारण इथेच आपण बघितलं होतं बघा, इथे a different pair of tenses, बरोबर. त्यानंतर थर्ड एक्झाम्पल बघा. If you press this button, the computer starts. काय दिलंय? If you press this button, you press this button, simple present tense, the computer starts, simple present tense. आता इथे आपण वेगळ्या पद्धतीने कसं लिहू शकतो बघा. The computer starts if you press this button, म्हणजे हे जे कंप्लीट आहे ना इफ पासून इथपर्यंत, हे शेवटी घ्यायचं ना सुरुवात करायची, म्हणजे असं देखील होऊ शकतं ते. कसं? The computer starts, the computer starts आणि मग घ्यायचंय if you press this button. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण रिवाइज करू शकतो काही बाबतीमध्ये. तर इथे टाईप झिरो कंडिशनल आपण बघितलेलं आहे. आता टाईप वन काय प्रकार आहे? Type one probable likely condition, म्हणजे शक्य आहे. आता इथे बघा, याचा यूज बघा. सगळ्यात अगोदर मी फंक्शन टाकलंय आणि मग बाकीच्या गोष्टी दिल्या. त्याचं रिझन आहे की हे फंक्शन लक्षात आल्याशिवाय आपल्याला त्याचं स्ट्रक्चर आणि बाकी एक्झाम्पलचा काय फायदा हेच लक्षात येणार नाही. मग हे कुठे यूज केलं जातं? Real or possible future situation. हे रिअल आणि पॉसिबल फ्युचर सिच्युएशन साठी यूज केलं जातं, म्हणजे सत्य आणि शक्य असणाऱ्या भविष्यातील घटनांसाठी याचा उपयोग होतो. आता टेन्स पॅटर्न आहे, सुरुवातीला इफ घ्यायचंय, मग येत आहे बघा सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि त्यानंतर कॉमा देऊन will plus base verb म्हणजे काय? V one. आता हे एक्झाम्पल वरून लक्षात येईल. फर्स्ट एक्झाम्पल बघा. If it rains tomorrow, we will stay home. Possibility दिली आहे, बरोबर. काय दिलंय? इफ झालं सुरुवातीला, it rains tomorrow, it rains tomorrow simple present tense, we will stay home, will plus म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्स आहे, दिसतंय इथं विल, बरोबर. त्यानंतर if you study hard, you will pass the exam.
परत पॉसिबिलिटी दिली आहे. इफ झालंय, you study hard, simple present tense. You will pass the exam, परत will pass आलं इथे, सिम्पल फ्युचर टेन्स आहे, फ्युचर ऍक्शन आहे. If they invite me, I will attend the party. If they invite me, simple present tense. I will attend the party, will attend आले, परत फ्युचर ऍक्शन दाखवत आहे. If you accept all the terms and conditions, we will confirm the order. If आले सुरुवातीला, you accept all terms and condition, all the terms and condition. हे काय झालं इथे झालंय तुमचं हे simple present tense and we will confirm the order, will confirm आलाय फ्युचर ऍक्शनसाठी, इथे सिम्पल फ्युचर टेन्स आहे. तर हे झालं बघा type one probable likely conditional. आता यामध्ये महत्वाचं आहे की प्रत्येक वेळेस आपण इथे विलच यूज करू असं नाही. इथे जे सांगितलं की नाही इथे विल, तर काही केसेसमध्ये बऱ्याच वेळा आपण असंही यूज करू शकतो. नोट दिलंय बघा मी deliberately, we can use may, might, can, should or must instead of will in the main clause. आपण यूज करू शकतो. म्हणजेच याला आपण इथे काय, इथे आपण जसं बघितलं की विल घ्यायचं, इथे मी काय सांगितलंय की याच्याऐवजी may, might, can, should or must use करू शकतो. स्ट्रक्चर कसं होईल, इफ नंतर सिम्पल प्रेझेंट टेन्स मधलं वाक्य, मे किंवा माइट किंवा कॅन किंवा शुड किंवा मस्ट आणि त्यानंतर व्ही वन बेस फॉर्म. आता एक्झाम्पल्स दिलेत बघा. If you study hard, आता इफ न सुरुवात केली, you study hard, simple present, you may get good marks. May get आलंय का बघा, आलंय. मे नंतर इथे व्ही वन घेतलंय, may get. If she hurries, she might catch the bus. इथे बघा शी हरीज झालं simple present tense and she might catch the bus. आता इथे माइट घेतलंय बघा, माइट कॅच व्ही वन, ज्याला अंडरलाईन करतोय ते या स्ट्रक्चरमध्ये बसवा. If you practice regularly, you can improve your English. You practice regularly, simple present tense, can improve घेतलं इथलं कॅन. त्यानंतर if he feel sick, he should visit the doctor. He feel sick, simple present, he should visit the doctor. V one घेतलंय तिथे, काय घेतलंय, शुड आणि व्ही वन. त्यानंतर if the roads are slippery, you must drive carefully. Must drive म्हणजे जेवढे मी इथं मॉडेल्स टाकल्या ना त्याचे पाचच्या पाच एक्झाम्पल्स आपण इथे बघितलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण टाईप वन मध्ये आपण may, might, can, should or must कसं यूज करू शकतो हे बघितलं. आता टाईप वन काय दिलंय बघा. Type one probable likely conditional मध्ये आपण बघताना बघितलंय की सिम्पल प्रेझेंट टेन्स प्लस ते विल घेतलं. बट नोट नंबर टू बघा काय आहे, इम्पॉर्टंट आहे. In the if clause we can use simple present tense, the present continuous tense or the present perfect tense also. म्हणजे इंग्लिशमध्ये लक्षात ठेवायचं, ग्रामरमध्ये स्टडी करताना रूल्सपेक्षा बरेचसे एक्सेप्शन देखील लक्षात ठेवणं गरजेचे आहे.
नाही तर बऱ्याच लोकांच्या डोक्यात असेल, हा टाईप वन काय आहे? Probable likely conditional, if plus simple present tense, त्यानंतर comma, will plus V one झालं. त्यानंतर मी माईट, can, could ते यूज करू शकतो. आता इथे काय सांगितलंय नोट टू मध्ये? सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या ऐवजी आपण तिथे काय यूज करू शकतो? प्रेझेंट कंटिन्युअस आणि प्रेझेंट परफेक्ट टाइम. ओके, बघा, simple present tense basic rule काय? हा बेसिक आहे आपला. If he works hard, he will succeed. He works hard, simple present tense, will succeed आलाय आपलं, will plus succeed, V one. Present continuous tense showing action in progress. If they are studying now, they will finish the project on time. आता they are studying now, present continuous tense झाला. They will finish the project on time, will finish आलंय, will plus V one. Present perfect tense showing completion. काय दिलंय बघा. If she has finished her homework, she will join us. Has finished हे झालं काय? प्रेझेंट परफेक्ट टेन्स आणि she will join, will join, will plus V one. तर इथे दोन नोट्स देखील, म्हणजे जे काय दोन महत्वाचे इम्पॉर्टंट पॉइंट्स देखील लक्षात ठेवायचे type one probable likely condition साठी, if clauses साठी. आता आपण बघणार आहोत type two improbable unlikely conditional. Improbable म्हणजे काय? जी शक्य नाही कंडिशन, ती परिस्थिती. Function unreal or imaginary present future situation. म्हणजे काय? अनरिअल, इमॅजिनरी, फक्त तुम्ही इमॅजिन इमॅजिन करू शकता, ते अस्तित्वात येऊ शकत नाही. आणि याचा टेन्स पॅटर्न काय दिलाय बघा. इफ नंतर सिम्पल पास्ट, त्यानंतर कॉमा काय दिलंय? Subject would plus base form. Base form म्हणजे व्ही वन, म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स मध्ये असणार इफ नंतरचं sentence. If I were a bird, I would fly across the ocean. शक्य आहे का? If I were a bird, काय म्हटलंय? If I were a bird, I would fly across the ocean. If I were a bird, unreal condition, unreal. शक्य आहे का? नाही, इमॅजिनरी आहे ना. I would fly across the ocean म्हणजे इथे समजून घ्यायचं आहे की टाईप टू जो आहे इफ क्लॉजचा किंवा कंडिशनल जे आहे ते इम्प्रोबेबल आहे, अनरिअल आहे, इमॅजिनरी आहे. सेकंड बघा, If she had more money, she would buy a car. If she had more money, हा झाला simple past tense. She would buy a car. She would buy a, would buy आलंय बघा इथे आणि व्ही वन आलंय, बाय व्ही वन आहे. If we lived in Paris, we would visit the Eiffel Tower often. आता आहे का? We lived in Paris, unreal condition. म्हणजे तिन्हीच्या तिन्ही एक्झाम्पल्स आपल्याला इमॅजिनरी सिच्युएशन आपल्याला इथे सांगता येईल. हा आहे टाईप टू चा उपयोग. आता टाईप टू मध्ये जसं आपण इथे सांगितलंय की इथे वूड वापरायचंय, पण यामध्ये देखील नोट काय बघा, तर इथे आपण काय करू शकतो? वूडच्या ऐवजी इथे माईट आणि कुड देखील यूज करू शकतो वूडच्या ऐवजी. म्हणजे कसं? इफ नंतर सिम्पल पास्ट मधलं वाक्य, त्यानंतर सब्जेक्ट माईट किंवा कुड आणि व्ही वन.
बरोबर. If I had more free time, I might travel abroad. आलंय माइट ट्रॅव्हल, यावरती फोकस करा. हे जे वाक्य आहे हे सिंपल, हे पास्ट मध्येच आहे. If I studied harder किंवा if she studied harder, यामध्ये सिंपल पास्ट मधलं वाक्य आहे शी स्टडीड हार्डर आणि she could pass the exam. Could pass जे आहे हे काय झालं तुमचं, परत इथे येते आपल्याला ज्याचा यूज करू शकतो वुड ऐवजी. नंतर बघा, if they lived closer, they lived closer, this is simple past tense, we might see each other more often. Might see परत आलंय, माइट सी घेतलंय, माइट प्लस व्ही वन. हे झाले आपले काय, माइट आणि could use करू शकतो आपण वुडच्या ऐवजी. आता नेक्स्ट बघायचंय आपल्याला टाईप टू मधलंच. आता टाईप टू मध्ये काय दिलंय बघा, आणखी काय यूज करता येऊ शकतं. Improbable unlikely conditional. In the if clause we can use were plus to infinitive. आता हे इमॅजिनरी इम्प्रोबेबल मध्ये आपण हे देखील यूज करू शकतो, वर प्लस टू इन्फिनिटिव्ह म्हणजे त्यानंतर व्ही वन. आता if plus were to plus base form, subject plus would, might, could plus base or base form or you can say base verb V one ज्याला म्हणतो. एक्झाम्पल वरून लक्षात येईल. If I were to win the lottery, if I were to win the lottery, I would buy a new house. Were to win, would buy. If I were to ask her for help, she might agree. Were to ask, might agree. Improbable condition. If they were to start a business, it could succeed. Could succeed. म्हणजे टाईप टू मध्ये आपण इथे बघितलेले आहे कुठल्या पद्धतीनं कंडिशनल्स आहेत. त्यानंतर बघूया आपण टाईप थ्री इम्पॉसिबल कंडिशनल्स. आता इथे शक्यच नाही असे कंडिशनल आहे टाईप थ्री. म्हणजे काय, unreal situations in the past, regrets, impossible. आता स्ट्रक्चर काय बघायचं, if plus past perfect plus would have plus past participle, would have plus V three इथे घ्यायचं आहे, V three third form of the verb. Example म्हणून लक्षात येईल. इफ आलंय सुरुवातीला, if he had studied harder, past perfect, he would have passed the test, would have passed the test. आता हे शक्य आहे का? पास्ट मधलं सांगितलंय, रिग्रेट्स आहे, इम्पॉसिबल इव्हेंट्स आहे, शक्यच नाहीये, त्यामुळे आपण तिथे टाईप थ्री यूज करतो. त्यानंतर बघा second, if they had left earlier they would have caught the train. आता इथे लक्षात येईल तुमच्या, they had left earlier आणि इथे काय दिलंय, वुड have caught.
या स्ट्रक्चरमध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट आपण त्याला बसवतोय, हे सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. नंबर थ्री बघा, If I had known about the meeting, I would have attended. तर अशा पद्धतीने आपण टाईप थ्री इम्पॉसिबल कंडिशनलचं बघितलेलं आहे. आता यामध्ये नेक्स्ट बघूया आपण टाईप थ्री इम्पॉसिबल कंडिशनल मधले काही काय दिलंय आणखी डिस्कस करायला ते बघूया. The examples of type three discussed earlier cannot be fulfilled because they refer to the past. बरोबर आहे की पास्टला रेफर करतात म्हणून हे शक्य. The other pattern used in the impossible conditional is to use the inverted past perfect tense. Inverted म्हणजे काय? हॅड अगोदर घ्यायचं. हे बघा, Had we lived a century ago, we would have missed a lot of fun. म्हणजे अशा देखील आपण टाईप थ्री मध्ये काय करू शकतो? The inverted past म्हणतात त्याला. म्हणजे we had लिव्डच्या ऐवजी had we lived. Had I studied harder, I would have passed the exam. Had they left earlier, they would have caught the train. Had she known about the party, she would have joined us. यालाच म्हणायचं the inverted past tense. हे सुरुवातीचे बघा, हे वाक्य बघा. नेक्स्ट बघूया आपण समरी ऑफ the patterns. आता समरी बघूया. Zero type, function, general truth, scientific facts आणि रुल्स. याचं structure if plus present simple आणि त्यानंतर परत येणारा नंतरचं sentence simple present. Example, if you heat ice, it melts. First बघा, real or possible future situations. If plus simple present plus will, may, might, can, should, must plus base form म्हणजे V one. If it rains tomorrow, we will stay home. त्यानंतर सेकंड बघा काय दिलंय तर unreal or imaginary present future situations. If plus past simple किंवा सिम्पल पास्ट किंवा वर टू म्हणजे इन्फिनिटिव्ह. त्यानंतर would, might, could plus base verb. If I were a bird, I would fly. आणि थर्ड जे दिलंय टाईप थ्री ते आहे unreal past, regrets, impossible events. If plus past perfect किंवा हॅड न सुरुवात, inverted past perfect plus subject plus V three, would, might, could have V three. Had they left earlier, they would have caught the train. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओ सेशनमध्ये कंडिशनल्स म्हणजे क्लॉजेस बघितले, त्यामध्ये type zero, type one, type two, type three हे सगळं बघितलेले आहे. त्याचे वेगवेगळे पॅटर्न्स, त्यामध्ये असलेले ऍडिशनल गोष्टी कुठल्या आहेत हे देखील आपण डिस्कस केलेलं आहे. पण त्यासाठी तुम्हाला याची प्रॅक्टिस देखील करणं खूप गरजेचं आहे. So thank you students for attending this session.